हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. आज सोलापूरसह महाराष्ट्रात कांद्याचे दर कोसळल्याने शेतकरी हवालदिल झाला असून आज आपल्यासोबत बार्शी तालुक्यातील शेतकरी नागेश डोके हे आपल्यासोबत आहेत. नमस्कार डोके साहेब.
नमस्कार, नमस्कार.
काय आज किती कांदा आणला होता सोलापूर बाजार समितीमध्ये?
आज पंच्याहत्तर आज पंच्याहत्तर कट्टे आणले होते.
बर,
काय म्हणावं असा भाव भेटलेला नाही.
काय एक नंबरला काय रेट भेटला?
हजार रुपये,
हजार रुपये. दोन नंबरला?
सातशे, सहाशे.
तीन नंबरला?
तीन नंबर तर काय गुळवणी तीनशे रुपये.
तीनशे रुपये. काय वाटतंय, हा जो दर आहे तो समाधानकारक आहे असं वाटतंय का?
नाही नाही नाही
नाही,
ना, खर्च सुद्धा निघत नाही.
या दरामध्ये खर्च सुद्धा निघत नाही. तर सरकारनं आता नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे, आपलं काय मत आहे?
सरकारच्या निर्णयामुळं निर्यात बंदी उठवतो म्हणले, उठवली एक तारखेला, पण बाहेरच्या देशासोबत त्यांनी करार करायला पाहिजे होता. एक श्रीलंका असेल,
हा हा बांगलादेश.
बांगलादेश असेल, ह्या देशासोबत अगर कुठले अनेक देश असतील त्यांच्यासोबत जर करार केला असता तर आज शेतकऱ्याला जरा दोन पैसे आगाऊ मिळले असते.
हा,
पण निर्यात बंदी उठवली, पण अक्षरशः एप्रिल महिन्यामध्येच भाव कोसळले.
म्हणजे ज्या तारखेला निर्यात बंदी उठवली त्या तारखेपासून म्हणजे एक एप्रिल पासून ते आजपर्यंत रोजच्या रोज शंभर दोनशे रुपयानं रेट, आठ दोन हजाराचा रेट आज
भाव अक्षरशः मार्च महिन्यातले भाव आणि दोन हजार रुपयाचा रेट आज हजार रुपये, निम्याला निम्म.
पाचशेवर आलेला आहे.
पाचशे.
तर मग आता सरकारनं नेमकं काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आज सरकारने शेतकऱ्याला कमीत कमी पाचशे ते हजार रुपये क्विंटल अनुदान जाहीर करावं. ह्या एप्रिल महिना तरी
हां हां एप्रिल महिन्यात ज्या शेतकऱ्यांचा कांदा मार्केटला जातो आहे अशा शेतकऱ्यांना प्रति क्विंटल पाचशे ते हजार रुपये अनुदान जाहीर करावं.
आलेला आहे, पाचशे ते हजार रुपये अनुदान जाहीर करावं, नाही तर शेतकऱ्याला फाशी आत्महत्येशिवाय पर्याय दुसरा राहिलेला नाही. कारण हाही हे खर्च सुद्धा निघत नाही.
हां हां
आज पंच्याहत्तर कट्ट्या आणलेले, त्या पंच्याहत्तर कट्ट्यामागं कापणी आली, भरणी आली, वाहतूक आली, बारदाना आला, आलेली पट्टी तर ह्याच्यावर जाते.
हम्म हम्म सर्वसाधारण किती एकरी खर्च आलाय तुम्हाला यावर्षी?
पंचावन्न ते साठ हजार रुपये
साठ हजार रुपये. मात्र तेवढे सुद्धा यावर्षी या दरामध्ये वसूल होणं मुश्किल आहे.
नि, निघत नाही. आणि एकतर म्हणावं असं मार्केटला भाव नसल्यामुळं शेतकरी हवालदिल झालेला आहे, मेटाकुटीला आलेला आहे.
हां हम्म
शेतकऱ्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. आज माझ्यावर अडीच लाख रुपये कर्ज आहे, आज मी कसं भरू?
हां हां
बँकेत तर सारखं फोन करतात, ब- मार्चनला पैसे भरा, पैसे भरा,
हम्म बँका तगादा लावतायत.
ताकात आला होतो.
हां हां मात्र आता यावर्षी तुम्हाला उत्पादन खर्च सुद्धा निघाला नसल्यामुळं
निघणं तर अवघड मुश्किल आहे.
परिस्थिती म्हणजे आर्थिक परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे.
तर आज आपण एटी नाईन सोबत बातचीत केली. आपण जी अ, व्यथा मांडली आहे ती केंद्र व राज्य सरकारनं याची न- अ, नक्कीच दखल घेतील आणि आगामी काही दिवसामध्ये कांद्याचे दर वाढतील अशी अपेक्षा करूया.
नोंद घ्यावी, दखल घ्यावी. कमीत कमी सरकारनं भाव तर वा- इथून पुढच्या शेतकऱ्याला आम्हाला नाही मिळाला तर पुढच्या तर पुढल्याला तरी मिळावा, पण आम्हाला तरी पाचशे ते हजार रुपये क्विंटल अनुदान जाहीर करावं.
आणि हां
त्यानंतर त्यामुळे तर शेतकरी जरा थोडा
म्हणजे निर्यातीला काय चालना देण्यासाठी काय म्हणजे अ,
निर- निर्यात राज्य सरकारच्या धोरणामुळे, केंद्र सरकारच्या धोरणामुळे निर्यात बंदी म्हणले, पण अक्षरशः एप्रिल महिन्यामध्येच भाव कोसळले.
हां म्हणजे अ, सरकारचं नेमकं गौड बंगाल अजून यातलं काय समजलेलं नाही.
समजलेलंच नाही.
तर हे होते बार्शी तालुक्यातील शेतकरी की ज्यांनी अ, शेतकऱ्यांना एप्रिल महिन्यामध्ये गेलेल्या कांद्याला प्रति क्विंटल पाचशे ते हजार रुपये अनुदान द्यावं अशी मागणी केली आहे. नमस्कार.